लग्न प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील आनंदाचा महत्त्वाचा प्रसंग, पण त्याहून महत्त्वाचं असतं ते आपल्या देशाप्रती असलेलं कर्तव्य. हेच लक्षात ठेवत वर्णी विधानसभेतील लाठी गावातील एका नवरदेवाने बोहल्यावर चढण्यापूर्वी त्याचं मतदानाचं कर्तव्य बजावलं. लग्न मंडपात जाण्यापूर्वी, लग्नाच्या वरातीसाठी घोड्यावर बसण्यापूर्वी तो नवरदेव मतदान केंद्रावर गेला आणि आधी त्याने मतदानाचा हक्क बजावला. आज महाराष्ट्रातही लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झाली असून विदर्भात आज मतदान होत आहे. सकाळपासूनच तरुण, म्हातारे कोतारे, मध्यमवयीन नागरिक मतदानासाठी सर्वजण उत्साहाने बाहेर पडले आहेत. एवढंच नव्हे तर दिव्यांग नागरिकही त्यांचं मतदानाचं कर्तव्य बजावताना दिसत आहेत. त्यातच वर्णी विधानसभेतील लाठी गावातील एका तरुण मतदाराने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. अंगात शेरवानी, डोक्यावर पगडी अशा वेशातील एक तरुण मतदान केंद्रावर आला आणि सर्वांच्या नजरा त्याच्याकडेच वळल्या. राहूल खिरटकर असे त्या तरुणाचे नाव असून लग्न मंडपात जाण्यापूर्वी तो मतदान केंद्रावर आला आणि तेथे त्याने मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीसाठी योग्य लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी आपण मतदान केलं असं राहुलने आवर्जून सांगितलं. जास्तीत जास्त लोकांनी मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहनही त्याने नागरिकांना केलं. नवरदेवाचा हा उत्साह पाहून लोक त्याचे कौतुक करत आहेत. चंद्रपूर लोकसभेत महाविकास आघाडीच्या प्रतिभाताई धानोरकर विरुद्ध महायुतीचे सुधीर मुनगंटीवार अशी लढत आहे.